आशाताई बुचके जिंदाबाद. आशाताई बुचके जिंदाबाद. आशाबाई ताई बुचके जिंदाबाद. आशाबाई ताई बुचके जिंदाबाद. आशाताई
का बरं आशाताईंच्या नावाच्या घोषणा करता?
अहो, आम्हाला म्हणजे महिला असल्यामुळं म्हणून आम्ही करतो.
महिला आहे ते आमची मदत करतील,
आणि ताई मागणी ती मागणी देतातच म्हणून.
देणार आम्हाला ते लाऊडस्पीकर, बस, बाकी काही
हा, ते देत.
ताई, तुम्ही कोणासोबत?
आम आशाबाई बुचके बरोबर आम्ही राहणार.
आशाताई बुचके सोबत.
मावशी, तुम्ही कोणासोबत?
आशाताई बुचके बरोबर.
तुम्ही कोणासोबत?
आशाताई बुचके बरोबर.
तुम्ही कोणासोबत?
आशाताई बुचकेच.
आशाताई बुचके.
मावशी, तुम्ही कोणासोबत?
त्यांच्या बरोबरच राहणार, बरोबर.
कोणाला आमदार करायचं?
त्यांनाच करायचं, आशाबाईलाच
आशाताईला, आशाबाई बुचके.
कोणाला आमदार करायचं?
आशाबाई ताईला.
आशा ताईलाच करायचं,
आशा ताईला, आशा ताईला.
कोणाला आमदार करायचं?
आशा ताईला करायचं.
आशाताईंना.
हा.
मावशी नमस्कार, काय नाव,
हो, नमस्कार. विमलबाई दत्तात्रय रोकडे, ओतूरच, पण इथं राहतो आम्ही आयनेवाडी रोडला.
गाव कुठलं? ओ, काय काय अडचण आहे तिकडं?
इकडं म्हणजे काय आता अडचणी, आता अशाच पाऊस नव्हता, आता येतोय. मग आता काय अडचणी, कधी लाईट जाती, लाईटीची पण अडचण असते आम्हाला असं.
अच्छा, लाईटची पण अडचण असते.
हो, लाईट नेहमी अशी.
जलजीवन मिशनचं पाणी आलं का इकडं?
नाही ना, तेच नाही आलं, नुसतं पाईप गडून झालं.
अच्छा, पाईप काढून झाले.
हा, हो.
सरपंच कोण आहे इकडे?
सरपंच ते आमच्या मळ्यामध्ये शोभा अरुण ढमाले.
त्यांच्या कानावर घातलं का?
नाही, आम्ही कशाला घालतोय तिकडं, आता आमच्याच मळ्यातले अरुण ढमाले.
नक्की अरुण मला ठीक आहे.
आता मला एक सांगा, आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार कोण आहेत?
हा, हो. आमदार ते हे आहेत ना, वल्लभ शेठ बेनके.
त्यांचा मुलगा अतुल बेनके.
अतुल बेनके आहे का?
हो.
हो, बर.
आता परत आमदार कोण पाहिजे?
आता ती एवढं नाही बोलता यायचं.
थांबा, आता मी तुम्हाला नावं सांगतो.
हो, बर.
अतुल बेनके विद्यमान आमदार, ते इच्छुक आहेत. भाजपचे नेते आशाताई बुचके इच्छुक आहेत.
हा.
मोहित ढमाले इच्छुक आहे. अंकुश आमले इच्छुक आहे. बुचकेंचं नाव ऐकू नये का?
नाव आहे ऐकून, पण त्यांनी आम्हाला थोडी थोडी मदत केलेली आहे अशा बाई बुचक्यांनी.
थोडी थोडी मदत केली, जास्त मदत पाहिजे का?
हो हो. मग आता कुठं कोण नको म्हणतं का हो भाऊ?
अच्छा, काय ताई, तालुक्याचे आमदार कोण आहेत?
हा.
कोणी असू दे, आम्हाला ते फक्त लाऊडस्पीकर पाहिजे जरा. हाय पाठव.
लाऊडस्पीकर पाहिजे.
हा.
हा, आम्हाला खरंच याला पाहिजे.
कोणीच देत नाही आता. हे काही कोणाचे पैसे काढायचे एवढे हे नाही, घ्यायचं होतं पैसे काढून, पण ते काही जमत नाही.
हा. रोकडे मी बोलते. आम्ही इथं मंदिरात, गुजरेश्वराच्या मंदिरात, पानसरे मळ्यात, पानसरे मळा ओतूरचा.
कुठला मळा? कुठला मळा? कोतूरचा.
मी आम्ही इथं आमचं हरिपाठ असतो आणि तेव्हा आम्हाला एक मशीन पाहिजे लाऊडस्पीकर ते.
नावं सांगा सगळ्यांची.
हा, आणि आम्ही हा हो हा, आणि नावं सांगते महिलांची.
देऊ ताई, देऊ, काळजी करू नका, देऊ तुम्ही.
तुमची ना नावं काय?
हा आ- काय बर का ताई एक हिराबाई पानसरे, सुमनबाई पानसरे, इमलबाई रोकडे, मंजळाबाई रोकडे, भामा पानसरे, अं, सुनंदा पानसरे, बाबाबाई पानसरे आणि एकादासबाई पानसरे आणि सविता पानसरे.
तुम्ही नावं सांगा ना, कोण कोण आहे. हां, विधानसभेला कोणासोबत निवडणुकीला?
बुचक्या बाईचं बुचक्या कारण कारण त्या महिला आहेत ना.
का बरं आशाताई बुचकेच? अशा महिला आहे म्हणून?
हो, महिला आहेत म्हणून मग महिलांचे कामं करणारच ना त्या.
आशाताई इकडे कधी आलत्या का?
हो, आलते ना.
आता त्यांच्याकडे मागणी काय? इकडे आले पाहिजे.
हा, इकडं आल्या पाहिजे, आल्या पाहिजे ना. आमचं बरं का, आमचा हरिपाठ सव्वा पाचला सुरू होतं आमचा हरिपाठ. तुम्ही कधी येणार तसं आम्हाला सांगा, मग आम्ही इथं ना अं, हे पावणे सहा पोतर असतं इथं.
आम्हाला लाऊडस्पीकर मिळून द्या तेवढा, आम्ही सगळी मतं तुम्हाला देऊ.
दे हा, लाऊडस्पीकर तेवढा मिळवून द्या.
स्पीकर मिळून द्या, आमची इथलची सगळी मतं तुम्हाला.
सगळी मतं मिळतील तुम्हाला, लाऊडस्पीकर द्या आम्हाला.
तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, सगळी मतं तुम्हाला मिळतील. फक्त नक्की नक्की
नक्की ताई, नक्की.
हा, आठवणीने कामं करा.
तेवढं करा. सगळ्या बायका आहेत.
भेटायला येते ना मी.
हा, या या या, नक्की या,
भेटायला येते ना, देते.
या या, या या.
जरूर या. आणि या सगळ्या बाया तुम्हाला भेटतील आणि एवढी मतं तुम्हाला मिळतील, एवढी वाडी आमची पानसरे मळा बराच आहे इथं.
आवाज सांगत सांगत आहे ना वाडी नाही.
तेव्हा तेव्हा तुम्ही या या, बरं बरं.
चालेल चालेल ताई, येतो येतो.